भावा, अरे ऊस बिलात आधी गाडी घेऊया, पाणीपट्टी नंतर भरूया.
अरे मर्दा, गाडी घेऊन पेट्रोलवर खर्च करण्यापेक्षा पाणीपट्टी भर आणि भविष्यात शेतीच्या पाण्याची चिंता मिटीव.
कोल्हापूर पाटबंधारे मंडळाअंतर्गत कोल्हापूर पाटबंधारे विभाग दक्षिण आणि उत्तर कोल्हापूर यांचे विनम्र आवाहन. पाणीपट्टी भरा, जलसंपदा विभागास सहकार्य करा.
अ, प्रशांत कोर कोरटकर हा चिल्लर माणूस आहे असं मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये सांगितलेलं होतं. आणि असा हा चिल्लर माणूस जर जर वर्तमानपत्रातल्या आणि या न्यूज चॅनलमधल्या बातम्या खऱ्या असतील आणि तो दुबईला गेला असेल तर चिल्लर माणूस सक्षम पोलीस दलाच्या हातावर तुरी देऊन किंवा तो म, त्यांना सापडत नाही, एक जवळजवळ महिनाभर सापडत नाही. मग मुख्यमंत्री आणि अ, राज्यकर्ते जे आहेत ते सगळे शिवप्रेमी आहेत, त्यांचे विचार वेगवेगळे असतील पण ते शिवप्रेमी आहेत अशी माझी भावना आहे. पण अशा ह्या चिल्लर व्यक्तीला, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला कुठली यंत्रणा वाचवते याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि ती कुठली यंत्रणा आहे की जी अ, एक महिनाभर झालं या व्यक्तीला वाचवत आहे, अटकेपासून संरक्षण देत आहे, हे तपासण्याची गरज आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.